आणि पुढच्या काही काळामध्ये तुम्हाला टोलमध्ये दिलासा मिळण्याची शक्यता आहे, कारण टोल वसुली संदर्भातल्या एका महत्त्वाच्या धोरणावर नितीन गडकरी आणि त्यांची टीम सध्या काम करते आणि यातून लवकरच काही चांगली बातमी मिळू शकेल असे संकेत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी दिलेत.
राष्ट्रीय महामार्गावरच्या टोलमध्ये लवकरच बदल होण्याची शक्यता आहे, कारण रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरींचा पुढचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे One Nation One Toll. म्हणजेच देशभरात समान टोल आकारला जाणार आहे. रस्ते वाहतूक मंत्रालय सध्या समान टोल धोरणावर काम करत आहे.
हमारा अध्ययन पूरा हो गया है और हम जल्दी ऐसी स्कीम लाएंगे कि सब लोगों को टोल से एक प्रकार से उनकी तकलीफें खत्म हो जाएगी.
तो टोल खत्म हो जाएगा या कम हो जाएगा या टोल नहीं देना?
वो तो अभी मैं कुछ बताऊंगा नहीं आपको, पर मैं जल्दी ही ये स्कीम जाहिर करके हम इसको ख़त्म करेंगे.
तो यानी जो बार बार रुकते हैं या जो अभी रीडिंग होती है उसके बजाय ऑलरेडी बैंक से सीधा कट जाए,
अभी भी 99% फास्टैग है, रुकने की ज़रूरत नहीं पड़ेगी.
और वो सैटेलाइट से करने की बात हो रही है,
हाँ, सैटेलाइट बेस्ड टोल सिस्टम की बात हो
तो उसी के बारे में इशारा कर रहे हैं या कुछ और?
रही। उसका भी है कुछ, हम बाकी भी कुछ और पॉलिसी निर्णय करेंगे जो हमारे कानून के अधीन हमारा अधिकार है, कुछ मार्ग निकालेंगे उसमें.
तो आपको लगता है कि जल्दी लोगों को टोल वाली बात से भी राहत मिल जाएगी?
मेरे भी बहुत कार्टून निकलते हैं सोशल मीडिया पे, बहुत ट्रोल करते हैं, टोल को लेकर लोग थोड़े नाराज़ भी हैं.
<laughs> हाँ, मैं बोल हाँ।
मैं इतना ही कह सकता हूँ कि आने वाले कुछ ही दिनों में नाराज़गी दूर हो जाएगी.
One Nation One Toll अंतर्गत राष्ट्रीय महामार्गावर ग्लोबल नेव्हिगेशन सॅटेलाइट सिस्टीमवर आधारित टोल वसुली केली जाणार आहे. भारतामध्ये 1.5 लाख किलोमीटरचे राष्ट्रीय महामार्ग आहेत. त्यापैकी 45,000 किलोमीटरच्या राष्ट्रीय महामार्गावर टोल आकारणी केली जाते. 2023-24मध्ये भारतातली एकूण टोल वसुली 64,809 कोटी रुपयांवर पोहोचली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत 35% ही टोल वसुली वाढली आहे. देशात टोल नाक्यांची निर्मिती झाल्यापासून जवळपास 2 लाख कोटी रुपयांची टोल वसुली करण्यात आली आहे. देशभरामध्ये साधारणपणे 758 टोल प्लाझा आहेत. देशात सर्वाधिक टोल वसुली ही उत्तर प्रदेश, राजस्थान आणि महाराष्ट्रात होते. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक टोल वसुली ही मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवर केली जाते. तर तिकडे ईशान्येकडच्या मणिपूर, अरुणाचल प्रदेश आणि नागालँड या राज्यांमधून टोल वसुली केली जात नाही. देशात One Nation One Toll हे धोरण लागू करण्याची गरज निर्माण झाली आहे.
सध्या राष्ट्रीय महामार्गावर एकूण वाहतुकींपैकी खासगी गाड्यांचा वाटा हा 60% आहे. टोल महसूल वसुलीत मात्र खासगी गाड्यांचा वाटा 20 ते 26% इतका आहे. गेल्या 10 वर्षात अधिकाधिक विभागांमध्ये टोल वसूल करायला सुरुवात झाल्यामुळे टोल आकारणी देखील वाढली आहे. यामुळे प्रवाशांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे.
One Nation One टोलमध्ये टोल भरणं अधिक सोपं आणि पारदर्शक असेल. प्रवाशांना टोल नाक्यावर थांबण्याची गरज राहणार नाही. एक समान टोल शुल्कामुळे अनावश्यक शुल्काचा बोजाही कमी होईल.
टोल संदर्भात नितीन गडकरींनी सुरू केलेल्या फास्टॅग योजनेमुळे टोल नाक्यावरची गर्दी कमी करण्याचं ध्येय होतं, त्याला काही प्रमाणात यश आलंय. पण आता वन नेशन वन टोलमुळे संपूर्ण देशात टोलची एक समान विभागणी केली जाईल आणि प्रवाशांच्या टोलच्या रकमेमध्ये दिलासा मिळेल अशी अपेक्षा. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.